नमस्कार, स्वागत आहे तुमचं. बघा, आज माझ्या बहिणीच्या घरी 16 सोमवारचं udhyapan होतं, तर त्याच्या रिलेटेड पूजेचा व्हिडिओ संपूर्ण मी जेवढा होईल तेवढा शेअर केलेला आहे. सगळं कोणी पण धरलं तर उपयुक्त माहिती होऊ शकते, त्यासाठी मी व्हिडिओ शूट केलेला आहे. बघू शकता तुम्ही, 5 चौरंगावर पूजा मांडलेली आहे. मस्त आदल्या दिवशीच पूजा मांडली होती, दुसऱ्या दिवशी पूजा झाली. इकडं होम हवन चालू आहे. 3 वर्ष तिनं एकदम कडक उपवास केले. आता हे तिसरं वर्ष होतं, तर 17व्या सोमवाराला udhyapan करतात. तर हे 16 सोमवारचं udhyapan आहे. तर ते माझी बहीण आणि मेहुणा दोघंजणं पूजा करत आहे. अलीकडून तिचे मुलगा आणि मुलगी बसलेले आहे. आता इथं थोडीशी पूजा राहती. मंदिरात पण गेलो होतो पूजाला, पण त्या मंदिरातल्या पूजाचा काही व्हिडिओ काढला नाही. हे बघा, इथं 16 जोड्या Mahadev पार्वतीच्या रूपानं आपल्याला त्यांचं पूजन करायचं आहे. तर त्यांचे सगळ्यांचे पाय धुवून हळदी कुंकू लावून तर पूजन होतं आणि जोडी जोडीनं जेवू घालतात. तर पूर्ण 16 जोड्या राहतात. तर अगोदर ते पूजन करून घेत आहे, सगळ्याचे पाय धुत आहे ताटामध्ये दोघंजणं. तर खूप असं मोठा कार्यक्रम, मस्त सात्विक असा छान वाटतं. पूजा झाल्यावर एवढं मस्त प्रसन्न वाटत होतं. आणि कोणी पण 16 सोमवार व्रत केलं तर त्याचं त्यांना फळ भेटतंच असं म्हणतात. पण खूप कडक उपवास असतात, काही खायचं नाही प्यायचं नाही, निरंकार उपवास असतात. ते श्रावण महिन्यापासून सुरू करतात. मी तर काही केलेलं नाही, पण माझ्या बहिणीने केले, तर म्हटलं आपण सगळ्यासोबत शेअर करू याचा व्हिडिओ. जेवढा होईल तेवढा काढला होता. तर कोणाला पण करायचं असेल तर उपयुक्त माहिती होऊ शकते, बघायला मिळतं. सगळ्यांना खूप लाज वाटत होती असं जेवायला सोबत. शेवटी बसले सगळे सोबत जेवायला. सगळ्याचं पूजन झाल्याच्या नंतर यांना सगळ्याला हसताय सगळेजण.
तर लगेच इथं असतं जेवढे माणसं आहे त्यांना टोपी टावेल घालून आणि जेवढ्या लेडीज आहे त्यांना ओटीचं सामान आणि साडी, ते जेवढं ओटीचं असेल तेवढं सगळं सामान आम्ही पॅक केलेलं होतं साडीच्या याच्यामध्येच. तर ते ओटीचं सामान आणि ते लगेच द्यायचं, म्हणजे पूजन करायचं एका प्रकारचं. हे बघा, माझे मिस्टर इथं टोपीन ते घालताय, मी साड्या वाटते. त्या साड्यामध्ये सगळं पॅक केलेलं होतं. तर असं अशा पद्धतीनं Pooja केली. खूप काम असतं. 2 दिवस खूप दमून गेलो आम्ही सगळेजण. तर अशा पद्धतीची Pooja झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा कशी वाटली. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला पण विसरू नका आणि असेच Sharda's Kitchenला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया लवकरच एक नवीन रेसिपी घेऊन. हर हर Mahadev.